मोठी बातमी, कल्याण बलात्कारा प्रकरणी आरोपींना कोर्टात हजर केलंय. आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळीला कोर्टात हजर केलं गेलंय. आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळीला पोलिसांनी कल्याण कोर्टात हजर केल्याची मोठी अपडेट सध्या समोर येते. कल्याण बलात्कार प्रकरणी आरोपी विशाल गवळी त्याचबरोबर त्याची पत्नी साक्षी गवळीला आता कल्याण कोर्टात हजर केलं गेलंय. आता कोर्ट या प्रकरणी नेमका काय निकाल देणार, पुढील सुनावणी कशा पद्धतीने असणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र मोठी अपडेट, कल्याण बलात्कारातील आरोपी आता कोर्टासमोर हजर झाले. कल्याण पोलिसांनी कल्याण कोर्टात या आरोपींना हजर केलंय. तर कल्याण बलात्कारातील आरोपी विशाल गवळी त्याचबरोबर त्याची पत्नी साक्षी गवळीला पोलिसांनी आता कोर्टात हजर केलंय. याच संदर्भात अधिक माहिती देत आपले प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, कल्याण बलात्कारातील आरोपींना कोर्टासमोर हजर करण्यात आलंय.
नक्कीच अंकिता, ज्या पद्धतीने हा जो आरोपी आहे विशाल गवळी याला आता कोर्टामध्ये हजर केलेला आहे. पोलिसांनी 8 दिवसाची कोठडी घेतली होती आणि त्यानंतर आज 2 तारखेला हजर केलेले आहे. या दरम्यान आता सन्माननीय न्यायालय कोर्टासमोर त्याला हजर करण्यात आलेले आहेत. आता न्यायालय या पुढची कारवाई कशी प्रकारे करते हे काही वेळातच कळेल. ज्यावेळेस सन्माननीय वकील वगैरे जे बाहेर येतील त्यावेळेस ते आपल्याला सांगतील आणि त्यानंतर ते आपल्याला हे कळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आरोपीला आज इथे आणल्यानंतर आज कल्याण कोर्टाच्या बाहेरच काही कल्याणच्या पूर्वेच्या नागरिकांनी, संतप्त नागरिकांनी निदर्शनं केलेली आहेत. हातात बॅनर आहेत की मुलीला न्याय मिळाला पाहिजे, ह्या अल्पवयीन मुलीच्या झालेल्या अत्याचाराला लवकर लवकर फाशी द्या, अशा प्रकारचं नागरिकांनी एक मोठा एक उग्र आंदोलन कोर्टाच्या बाहेर दिसतोय. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे आता विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळीला कोर्टात हजर करण्यात आलंय. आता पुढील सुनावणी कशी असणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.